आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. पहिल्यांदा बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, आजचे मैदानाचे नियम लक्षात घ्या. आजच्या मैदानामध्ये लॉबी टचला निकाल नव्हता. लॉबी टच गाडी झाली, गाडी या ठिकाणी निकालास पात्र नव्हती, त्यामुळे त्या पद्धतीचे निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिलेले आहेत. आणि आजच्या मैदानामध्ये 12 गाड्या फायनल साठी पळाल्या होत्या, त्या 12 मधल्या 3 गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, त्यामुळे या ठिकाणी त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामध्ये 12 नंबरचे मानकरी उत्तेजनार्थ मानकरी तास क्रमांक 10 मधून पळाली गाडी कुमारी आयशा एनडी शेठ पाटील मुंबई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 12वा क्रमांक आलेला आहे. द्यायचे का लगेच बक्षीस?
अरे तेच पैसे.
12 क्रमांकाचा आहे, द्या की.
हा बोल.
नाही आहेत की इथं आयशा एनडी शेठ पाटील आलेत का? हा या इथं तुम्ही या पुढे या तुम्ही. हा बक्षीस तुम्ही दोघं तिघे या पुढे, म्हणजे बक्षीस लागलीच देऊन टाका. आजच्या मैदानातील 11 नंबरचा मानकरी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 6 मधून पळालेली गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच करंजेपूर या गाडीचा 11वा क्रमांक उत्तेजनासाठी या ठिकाणी गाडी पात्र झालाय. करंजेपूरकर या ठिकाणी या आपलं बक्षीस लगेच घेऊन जायचं आहे. आणि 12 नंबरचे जे मानकरी आहेत आयशा एनडी शेठ पाटील मुंबई यांच्याकडून या ठिकाणी देवस्थानसाठी जे रक्कम या ठिकाणी बक्षीस म्हणून दिलेली होती ते बक्षीस या ठिकाणी पूर्ण बक्षीस देवस्थानसाठी या ठिकाणी त्यांनी देणगी म्हणून दिलेली आहे. त्यांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून धन्यवाद. आले का 11 नंबरचे करंजेपूरकर आलेत का? हा सांगताय की तुम्ही द्या 11 नंबरचे द्या. हा धन्यवाद. त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ तिसरी गाडी, उत्तेजनार्थ क्रमांकासाठी तिसरी गाडी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी नागसाई प्रसन्न मोहीम शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी या ठिकाणी 6व्या क्रमांकामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाले आहे. मोहीम शेठ धुमाळ सुसगावकर आपण या ठिकाणी आपलं बक्षीस घ्यायला ताबडतोब यायचं आहे.
ऐका, पहिल्यांदा सांगितलेलं आहे, ड्रोनचे व्हिडिओ उद्या सुद्धा पडतील, आता सुद्धा थोड्या वेळात ड्रोनचे व्हिडिओ पडतील, कारण निकाल हा लॉबी टचला निकाल आज दिलेला नाही. सकाळी जाहीर केलेला निकाल या ठिकाणी सकाळी नियम पुकारलेले आहेत, लॉबी टचला निकाल आज दिलेला नाही, त्यामुळं जे गाडी लॉबी टच होणार आहे ती गाडी उत्तेजना बक्षिसासाठी पात्र आहे. आणि पंचांनी जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय या ठिकाणी अंतिम असणार आहे.
तुमच्या गाडीमुळे एवढा वेळ लागला अर्धा तास निकाल द्यायला.
चला 9 नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी तास क्रमांक 12 मधून पळाली गाडी नाथबाबा प्रसन्न पैलवान समीक्षा अभिजित पाटील विटा या गाडीचा 9वा क्रमांक आलेला आहे. विजेता गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. विटेकर या 9 नंबरचे मानकरी स्वामी आणि जीवा पळाला, सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी महाराष्ट्र हिंद केसरी मैदान आणि या हिंद केसरी मैदानाचा 8 नंबरचा मानकरी 8व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी समीर शेठ भोईर मोठा गाव या गाडीचा 7वा क्रमांक आलेला आहे. समीर शेठ भोईर मोठा गाव आपल्याला या ठिकाणी बक्षीस घ्यायला ताबडतोब यायचं आहे. 7व्या क्रमांकाचे मानकरी समीर शेठ भोईर मोठा गाव या गाडीचा 8वा क्रमांक आलेला आहे. या पटपट या, चला बक्षीस घ्यायला पटपट या. त्याचप्रमाणे महाराष्ट्र हिंद केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा 7 नंबरचा मानकरी 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी भैरव प्रसन्न आयुषदादा हरपळे या गाडीचा 7वा क्रमांक आलेला आहे. दिलं का? 8वं दिलं का? 8वं दिलं का? त्याच्या पाठोपाठ 7वं या, कारण मी नावं पुकारतोय त्यामुळं वेळेत येतील ना, तिथं मागं धरून थांबतील. 8व्या आयुषदादा हरपळे थांबा, 8व्या ही 7व्या क्रमांकाचं दिले आले ते. हा, 6चं दिले की आपण. हा ऐका, बक्षीस देताना फक्त विचारून द्या. कितवा नंबरचा आपला? 7. हा, 7व्या नंबरचा आयुषदादा हरपळे. 8व्याचा अजून आले नाहीत. आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 मधून पळाली गाडी आई साऊबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा 6वा क्रमांक आलेला आहे. चला आपलं बक्षीस घ्यायला यायचं आहे. सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 11 मधून पळाली गाडी कैलासवासी सुरेखा मच्छिंद्र गुरव खातवळ निंबोडी या गाडीचा 5वा क्रमांक आलेला आहे.
ओरिजिनल मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी. येत आहेत की वर? हा, पाचव्या क्रमांक आले का? खातवडकर आलेत का? थांबा ना, तुमचं नाव कुठं पुकारलं अजून? 4 नंबर थांबा जरा. 5 नंबरचे आलेत का? खातवडकर आले का? खातवडकर थांबा त्यांचं. हा, आठव्याचं द्या, मगाशी राहिले. अहो, ज्यांची नावं पुकारतोय ते बक्षीस घ्यायला सुद्धा इथं येत नाहीत वेळेत. आठवा आहे का तुमचं हे? या, चला उतरा खाली उतरा. 5 नंबरचे येत आहेत का? खातवडकर येणार आहेत का 5 नंबरचे? हा, 4 नंबरचे घ्या. 4 नंबरचे मानकरी महालक्ष्मी प्रसन्न धारपोली संगमनेर शिर्डी सुलतान जालना. हो हो, उतरा खाली तुम्ही. हा, समीर शेठ वर आलेत बघा. 8 नंबरचे समीर शेठचे दिले की आता. 4 नंबरचे द्या, 4 नंबरचे. 5 नंबरला खातवडकर आहेत, 4 नंबरला शिर्डीकर आहेत. 4 नंबरचे झाले काय? सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी जे सेवालाल प्रसन्न ओंकार सुभाष राठोड वाखरी जालना या गाडीचा प्रथम तृतीय क्रमांकाला.
फायनलचे सर्व ड्रायव्हर 12 ड्रायव्हर या ठिकाणी स्टेजच्या उजव्या साईडला माझ्याकडे प्रत्येकी 1-1 हजार रुपये आपल्याला बक्षीस आहे. ऑनलाईन आले ते आपल्याला ऑनलाईन सोडलं जाईल.
चला 3 नंबरचे आलेत का बघा. 3 नंबरचे मानकरी या पटकन चला. जालना करूया, वखारी जालना. आले का? 3 आले का?
बक्षीस घ्यायला बी का वेळेत येत नाहीत लोक, कळत नाही. 3 नंबरचे घ्या.
पलीकडून पायऱ्या आहेत त्या. ते माग काय
हा 3 नंबरचे द्या. संख्या किती? 3 नंबरचे द्या का? दिलं का पाकिट? 3 नंबरचं बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे. सेवाला प्रसन्न ओंकार सुभाष राठोड. हा या बाळासाहेब, बाळासाहेब चला, झाले असते तर फोटो चला खाली. आजच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी, 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी पिंटू शेठ मोडक, रणवीर राहुलभाई पाटील अडोली कल्याण. आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी आपण या ठिकाणी बक्षीस घ्यायला यायचं आहे. या चला पिंटू शेठ मोडक वकील आणि रणवीर राहुलभाई पाटील अडोली कल्याणकर या. पहिल्या क्रमांकासाठी या ठिकाणी दत्ता पट्टेवाले यांच्याकडून या ठिकाणी पुरुषे सावली यांच्याकडून सालाबाद प्रमाणे नेहमीप्रमाणे या ठिकाणी 1 नंबर करणाऱ्या बैलगाडी मालकासाठी या ठिकाणी बैलासाठी दोघांना या ठिकाणी चमड्याची मूर्ती दिलेली आहे. चला आणि आजच्या मैदानाचा ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी एक नंबरचा मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकाचं चालकाचं या ठिकाणी यात्रा कमिटी पुसेगाव यांच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन.
फायनलचे 12 ड्रायव्हर स्टेजच्या उजव्या साईडला या. स्वप्नील दादे दीपक ठाकरे म्हणून यांच्याकडून प्रत्येक ड्रायव्हरसाठी 1-1 हजार रुपयाचं बक्षीस माझ्याकडे जमा आहे.
चलो 5 नंबरचा राहिले त्यांचं बक्षीस. हा 5व्या क्रमांकाचं बक्षीस राहिलेलं आहे. 5व्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी मथुरा फार्म चिंचाळे आणि गर्णिकेकरांचा राजा पळत होता. अर्जुन आणि राजाची गाडी पाचव्या क्रमांकातील पात्र गाडीचे बक्षीस त्यांच्या पाचव्या क्रमांकात राहिले, पाचव्या क्रमांकात राहिले. काय करूया, थांबा एक एक होऊ द्या, थांबा की ही एक नंबरचं जाऊ द्या, हा एक नंबरचं जाऊ द्या, नंतर 5 नंबरचं देऊया आपण आता. एक नंबरचा ओरिजिनल हिंद केसरीचा मान पटकावला या ठिकाणी राजवाडीकरांनी.